लायन्स क्लब ऑफठा.कोपरी यांच्या वतीने डायबेटीस सेंटर सुरू, जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घेण्याचे आवाहन. लायन्स क्लब ऑफठा.कोपरी चॅरिटेबल ट्रस्ट ही सेवाभावी संस्था गेली सदोतीस वर्ष समाजासाठी अनेक सामाजिक उपक्रम राबवते. दहा मे दोन हजार चोवीस रोजी संस्थेने डायबिटीस व मेडिकल सेंटर म्हाडा कॉलनी, वसंत विहार, ठाणे पश्चिम येथे सुरू केले आहे. या सेंटरमध्ये मधुमेहाच्या सर्व शुगर चाचण्या मोफत केल्या जात आहेत. तसेच रक्त चाचणी व इतर सर्व इलाज चाळीस टक्के कमी दरात केले जातात. लायन्स इंटरनॅशनल फाउंडेशनच्या सहकार्याने लायन्स डायबिटीज व मेडिकल सेंटरने अनेक डायबिटीज कॅम्प यशस्वी केले आहेत. एक जुलै व एक ऑगस्टला रेल्वे स्टेशन ठाणे येथे तीनशे एकसष्ट लोकांची मोफत शुगर चाचणी करण्यात आली आहे. तर पंच्याहत्तर मधुमेही लोकांची तीन महिन्यांची सरासरी शुगर चाचणी, H B A one C test, glycosylated haemoglobin test करण्यात आली आहे, ज्याची किंमत बाजारात पाचशे रुपये प्रति चाचणी आहे. तेच लायन्सच्या वतीने मोफत सुविधा देण्यात येतात. तसेच धर्मवीर नगर ठाणे, ब्राह्मणकट्टा ठाणे येथे अनुक्रमे नव्वद व पंच्याऐंशी लोकांची मोफत शुगर चाचणी करण्यात आली. तर दोन ऑगस्टला ब्रह्माळा तलाव ठाणे येथे अठ्ठ्याहत्तर ज्येष्ठ नागरिकांसाठी, तीन ऑगस्टला मुलुंड पॅव्हेलियनमध्ये गुजराती समाजासाठी एकशे पाच लोकांची, तर चार ऑगस्टला कांजूरमार्गला पंचेचाळीस लोकांची मोफत शुगर चाचणी करण्यात आली. तर एकूण एकशे पंच्याण्णव लोकांची मोफत H B A one C चाचणी करण्यात आली. कोपरीने मधुमेही लोकांसाठी क्लब स्थापन केला असून मधुमेही लोकांसाठी मोफत शुगर चाचणी, मोफत डायबिटोलॉजिस्टकडून तपासणी व ट्रीटमेंट तसेच आयोजित व्याख्याने केली जातात. यामध्ये जास्तीत जास्त लोकांनी नोंदणी करून त्यांच्या मोफत सुविधेचा लाभ घ्यावा.